सकाळी गर्दीच्या वेळेस दिवा CSMT local सेवा सुरू करण्याच्या व कोकणात जाणाऱ्या गाड्यांना दिवा स्थानकात थांबा देण्याच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यामुळं दिवा रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं काळ्या फीत लावून आंदोलन करण्यात आलं. दिवा स्थानकातून मुंबई, पनवेल, वसई, कोकण, कर्जत, कसारा या दिशेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढतीये. यामुळंच दिवा स्थानकाच्या माध्यमातून भरीव उत्पन्न रेल्वेच्या तिजोरीत जमा होत आहे. दिवा स्थानकात अनेक मूलभूत सुविधा पुरवण्यात रेल्वे प्रशासन यशस्वी झालं असलं तरी दिवा स्थानकातील काही महत्त्वाच्या मागण्यांकडे रेल्वे प्रशासन कायम कानाडोळा करत आल्याचं निदर्शनास येतं. उपनगरीय रेल्वे मार्गावरील ठाणे व डोंबिवली यानंतर दिवा स्थानकाकडे प्रमुख गर्दीचं स्थानक म्हणून बघितलं जातं. त्या तुलनेनं गर्दी नियंत्रित करण्यासाठी अथवा या गर्दीमुळे होणारे अपघात टाळण्यासाठी रेल्वे प्रशासन दिवा स्थानकाकडे लक्ष देत नसल्याचं दिवा रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. सकाळी गर्दीच्या वेळेत दिवा स्थानकातून मुंबईच्या दिशेनं प्रवास करणं हे मोठं जिकरीचं झालंय. दिवा स्थानकातील प्रवासी हा कसाबसा लोकलमध्ये चढतो, पण बऱ्याचशा प्रवाशांना सकाळी लोकलमध्ये चढणं देखील मुश्किल होत आहे. त्यामुळं बऱ्याचदा दिव्यातील प्रवाशांना लोकलच्या दाराला लटकून प्रवास करावा लागतो आणि यामुळं हात निसटून बऱ्याच प्रवाशांचा जीव सुद्धा गेलाय. दिवा स्थानकातून कोकण, पनवेल, वसई, मुंबई, कर्जत, कसारा या ठिकाणासाठी प्रवासी प्रवास करत असल्यानं दिवा स्थानकाला एका अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालंय. असं असताना सकाळी गर्दीच्या वेळेस दिवा स्थानकातून दिवा CST local सोडावी ही मागणी आम्ही गेली अनेक वर्षापासून करत असल्याचं प्रवासी संघटनेचे आदेश भगत यांनी सांगितलं. आमच्या मागण्या त्वरित मंजूर करून दिवेकर रेल्वे प्रवाशांना न्याय द्यावा, असंही भगत यांनी स्पष्ट केलं आहे.
आम्ही गेली अनेक वर्षापासून दिव्यावरून दिवा CST local सेवा सुरू व्हावी ही रेल्वेकडे मागणी करतोय, परंतु रेल्वे याच्याकडे कानाडोळा करते. आमच्या बऱ्याचशा प्रवाशांना अगदी लटकत प्रवास करावा लागतो आणि त्याच्यामुळेच बऱ्याचशा प्रवाशांचा जीव देखील जातोय आणि अनेक प्रवाशांना खाली ताटकळत उभं राहावं लागतं. त्याच्यामुळे त्यांना कामाच्या ठिकाणी लेट मार्क पडणं, सगळ्या गोष्टी आल्या. या मागणीकडे रेल्वे अजूनही लक्ष देत नाही. रेल्वे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही हे काळ्या फीत लावून प्रवास करणार हे आंदोलन छेडलेलं आहे.
आहे आणि दिव्यामध्ये सतत सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा सकाळी सुद्धा लाखो प्रवाशांची ये जा होत असते. तर अशा वेळेला दिवा रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे आपण सातत्याने मागणी केलेली आहे की दिवा CST जी आहे ती आपल्या होम प्लॅटफॉर्मवरनं सुरू करण्यात यावी, जेणेकरून इकडच्या प्रवाशांना ते सोयीस्कर पडेल. परंतु सातत्याने मागणी करून सुद्धा रेल्वे प्रशासन त्या गोष्टीकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे.
आता याच्यामुळे असंख्य लोकांचे जीव खालती पडून गेलेले आहेत, मृत्युमुखी पडतायत. तर याच्यावरती सोय म्हणून किंवा परस्पर दुर्लक्ष हे रेल्वे प्रशासनाकडनं केलं जातं. याच्यासाठी दिवा रेल्वे प्रवासी संघटना आता खरोखर मागणी करत आहे की बाबा तुम्ही दिवा CST जी आहे ती सुरू करावी. त्याचप्रमाणे कोकणात जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांना सुद्धा इकडे थांबा मिळावा दिव्यामध्ये. याचं कारण की बदलापूर, कल्याण इथून जे प्रवासी कोकणात जाणारे आहेत, प्रवास करतात, त्यांना डायरेक्ट ठाण्याला जावं लागतं. त्यांना सर्व सामान्य सामान तसंच आपल्या लहान मुलांना घेऊन ट्रॅव्हल करणं हे फार कठीण पडतं. तर अशा वेळेला त्यांची गैरसोय होती, ती गैरसोय टाळावी म्हणून दिवा रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे मागणी केलेली आहे की कोकणात जाणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या आपल्या दिव्यातनं सुरू करण्यात याव्यात, त्यांना थांबा मिळावा. ही जर मागणी पूर्ण केली नाही तर दिवा रेल्वे संघटनेच्या मार्फत एक मोठं असं आंदोलन हे केलं जाईल. हा इशारा दिवा रेल्वे प्रवासी संघटनेतर्फे ॲडव्होकेट आदेश भगत यांनी दिलेला आहे.